1858चा कायदा आपण बघितलाच ब्रिटिश राजगृहाच्या राजवटीमध्ये. आता त्याच्यानंतर आपण बघूया की 1861चा इंडियन काउन्सिल कायदा. तर ह्याच्यामध्ये काय झालं बघूया आपण. 1857च्या उठावानंतर ब्रिटिश सरकारला प्रशासकीय धोरणात भारतीयांच्या सहकार्याची आवश्यकता भासू लागली. या अनुषंगाने ब्रिटिश संसदेने सन 1861, 1892 आणि 1909 मध्ये तीन कायदे सादर केले. सन 1861चा इंडियन काउन्सिल कायदा हा भारताच्या घटनात्मक आणि राजकीय इतिहासातील महत्त्वाचा टप्पा मानला जातो. तर ह्या 1861च्या काउन्सिल कायद्याची काही वैशिष्ट्ये आहेत ते आपण बघूया. तर पहिलं वैशिष्ट्य आहे, भारतीयांना कायदे निर्मितीच्या प्रक्रियेत सहभागी करून घेतल्याने प्रतिनिधिक संस्थांची सुरुवात झाली. यासाठी व्हॉइसरॉयने काही भारतीयांना त्याच्या परिषदेत बिगर शासकीय सदस्य म्हणून नेमावे अशी तरतूद करण्यात आली. सन 1862 मध्ये तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड कॅनिंगने बनारसचा राजा, पटियालाचा महाराजा आणि सर दिनकरराव या तीन भारतीयांना त्याच्या विधान परिषदेचे सदस्य म्हणून नामनिर्देशित केले. तसेच आपण बघू शकतो की हा 1861चा इंडियन काउन्सिल कायदा भारताच्या घटनात्मक आणि राजकीय इतिहासातील महत्त्वाचा टप्पा आहे. तर ह्याच्यावरती दोन वेळा क्वेश्चन आलेला आहे. इथे बघू आपण, भारतीय राज्यघटनेच्या इतिहासातील हा महत्त्वाचा टप्पा आहे. तर ऑप्शन 2 1861 हा महत्त्वाचा. आणि इथे अजून 2021 मध्ये पण आलेला हा क्वेश्चन आहे. डॅश डॅशचा इंडियन काउन्सिल ॲक्ट भारतीय राज्यघटनेच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. तर 1861चा उत्तर क्रमांक 2 हा आपण म्हणू शकतो. आता 1861 मधलं पुढचं वैशिष्ट्य बघूया आपण. बॉम्बे आणि मद्रास प्रांतांना वैयक्तिक अधिकार बहाल करून केंद्रीकरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आली. सन 1773च्या नियामक कायद्यापासून सुरू झालेला आणि 1833च्या सनद कायद्याअंतर्गत परमोच्च गाठणाऱ्या केंद्रीकरणाच्या प्रक्रियेला पूर्णविराम लागला. या कायद्याला स्थानिक हस्तांतरण धोरणामुळे सन 1937 मध्ये प्रांतांना जवळजवळ संपूर्ण अंतर्गत स्वायत्तता देण्यात आली. त्याच्यानंतरचं वैशिष्ट्य आहे, सन 1862, 1886 आणि 1897 मध्ये स्थापन झालेल्या अनुक्रमे बंगाल, वायव्य सरहद प्रांत आणि पंजाब प्रांताकरिता नवीन विधान परिषदेच्या स्थापनेची तरतूद करण्यात आली. त्याच्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे, व्हाईसरॉय परिषदेमधील सोयीस्कर व्यवहाराकरिता नियम आणि आदेश तयार करण्याचे अधिकार व्हाईसरॉयला देण्यात आले. सन 1859 मध्ये लॉर्ड कॅनिंगने सुरू केलेल्या खाते म्हणजेच पोर्टफोलिओ प्रणालीलाही मान्यता देण्यात आली.
तसेच पाचवं वैशिष्ट्य, शेवटचं वैशिष्ट्य म्हणजे आणीबाणीच्या काळात विधान परिषदेच्या संमतीशिवाय वटहुकूम काढण्याचा अधिकार देण्यात आला. या अध्यादेशाची मुदत ही 6 महिन्याची होती. तर अशा प्रकारे आपण हा 1861चा कायदा बघितला.